कौटुंबिक वादातून आत्महत्येचा प्रयत्न करण्यात आला. गणेश परशुराम मिसाळ असं या इसमाचं नाव आहे. ज्वेल्स ऑफ नवी मुंबईमध्ये मुंबईतील एका इसमानं आत्महत्येचा प्रयत्न केलाय. गणेश परशुराम मिसाळ असं या इसमाचं नाव असून तो चेंबूर इथला रहिवासी आहे. घरगुती तसंच कौटुंबिक वादातून आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलेला आहे. जखमी इसमाला तात्काळ DY Patil रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून प्रकृती गंभीर असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे कौटुंबिक वादातून या इसमानं आत्महत्येचा प्रयत्न केला. नवी मुंबईमधून आपण ही घटना सध्या पाहतोय. कौटुंबिक वादातून या इसमानं आत्महत्येचा प्रयत्न केला. गणेश परशुराम मिसाळ असं या इसमाचं नाव आहे. ज्वेल्स ऑफ नवी मुंबईमध्ये मुंबईतल्या या इसमानं आत्महत्येचा प्रयत्न केलाय. तर तो चेंबूर इथला रहिवासी असल्याची माहिती आहे. घरगुती आणि कौटुंबिक वादातून त्यानं आत्महत्येचा प्रयत्न केला असल्याची पोलिसांनी शक्यता वर्तवलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांच्याकडून. कविता, कौटुंबिक वादातून या इसमानं आत्महत्येचा प्रयत्न केला, सध्या त्याची प्रकृती कशी आहे?
नक्कीच अंकिता, कौटुंबिक वादातून एका इसमाने आत्महत्या केलेली आपल्याला पाहायला भेटते. गणेश मिसाळ असं या आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीचं जे आहे ते नाव आहे. एकंदरच हा व्यक्ती मुंबईमध्ये राहत होता, चेंबूरमध्ये, आणि नवी मुंबईतील ज्वेल्स ऑफ Navi Mumbai या ठिकाणी येऊन त्याने ब्लेडने गळा चिरून जे आहे ते आत्महत्येचा प्रयत्न केलेला आपल्याला पाहायला मिळाला. आजूबाजूच्या नागरिकांना जेव्हा हे लक्षात आलं त्यावेळी त्यांनी या गणेश मिसाळ याला जे आहे ते नेरूळमधील DY Patil या रुग्णालयामध्ये दाखल केलेलं आहे. आता दाखल केले असून त्याची प्रकृती आता गंभीर असल्याची माहिती जी आहे ती समोर येते.
निश्चित.
अंकिता,
धन्यवाद कविता, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.